नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
हा सर, शेतकऱ्यांसाठी म्हणजे आज काय अंदाज द्याल, म्हणजे काय पाऊस गिऊस आहे का नाही, का आज सोयाबीन काढणीला चांगला वेळ आहे?
नक्कीच, कारण की शेतकरी मित्रांना दोन तारीख आपण पावसासाठी दिली होती आणि ते जे जिल्ह्यांमध्ये सांगितले आहे त्या जिल्ह्यामध्ये आज संध्याकाळी मुसळधार पाऊस पडणार आहे. सर्वप्रथम चांगला जोरदार पाऊस असणाऱ्या जिल्ह्यांची माहिती आपण घेऊयात. तत्पूर्वी संदर्भात सुरुवात देखील करूयात. मित्रांनो, आज आपण सुरुवात करतोय टेम्परेचर पासून. आज पूर्व विदर्भ आणि विदर्भामध्ये पूर्व मराठवाड्यात सर्वात जास्त टेम्परेचर असणार आहे. तसंही संपूर्ण जिल्ह्यात टेम्परेचर जास्त राहील, पण कोणत्या जिल्ह्यांमध्ये टेम्परेचर जास्त असून वातावरणामुळे पाऊस पडणार आहे त्या जिल्ह्यांची नावं देखील आपण आज घेणार आहोत.
हां सर.
तर सुरुवात करतोय सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पुणे परिसर, धाराशिव पट्टा, बीड पट्टा, जालन्यामध्येही काही ठिकाणी, तर छत्रपती संभाजीनगर
हां सर.
आजचा पाऊस हा दाखल होणार आहे. पाऊस संध्याकाळच्या वेळेला असणार आहे, दिवस मावळत्याच्या वेळेला असणार आहे मराठवाड्यातल्या भागांमध्ये आणि इकडे पश्चिम महाराष्ट्रातल्या अहमदनगर, संभाजीनगर, नाशिक क्षेत्रामध्ये पाऊस हा या आता जे नावं घेतली मी जिल्ह्यांची त्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के दहा टक्के कॅपॅसिटी आहे, क्लाउड कव्हरिंग जास्त प्रमाणात आहे.
हां सर.
पण सांगली, सोलापूर, पुणे परिसरात, कोल्हापूर परिसरात, धाराशिव पट्ट्यामध्ये, सोलापूर पंढरपूर पट्ट्यामध्ये मुसळधार सरी काही ठिकाणी पडणार आहेत. तर नांदेड पट्ट्यामध्ये परभणी, गंगाखेड जे असतील, माजलगाव, वडवणी परिसर, केज, धारूर परिसर, लोहार खुर्द परिसर, निलंगा परिसर, <clears throat> Sawantwadi परिसरामध्ये विजांच्या लखलखाटासह हा पाऊस असणार आहे.
हां सर.
त्यामुळे शेतकऱ्यांना एक पावसाचा जोर आणि हा आज येणाऱ्या पावसाची कंडिशन आहे ही लक्षात यायला पाहिजे, कारण की या भागांमध्ये वादळी वारे सुद्धा सुटणार आहेत. तो भाग म्हणजे सोलापूर, सांगली, सातारा, पंढरपूर हा आहे. आणि विशेष म्हणजे मराठवाड्याकडे हे वातावरण सरकणार आहे, पण मॉडेलनुसार त्याची व्याप्ती कमी दाखवते. अचानक हा येणारा पाऊस, त्यामुळे मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांना थोडं अलर्टवरती राहायचं आहे. हिंगोलीपर्यंत मजल मारू शकतो इकडनं, यवतमाळला देखील मजल मारू शकतो, चंद्रपूरला देखील काही ठिकाणी मजल मारू शकतो. त्यानंतर जे काही परिसर आपण आधी नावं घेतलीत, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, इथे मोजक्या ठिकाणी पडेल, पण वातावरण आपल्याला आपल्या साईडकडनं पश्चिमेकडनं दिसलं की लगेच झाकापाकी करून ठेवावं लागणार आहे.
हां सर.
आणि एक गुड न्यूज अशी सुद्धा आहे, त्याला आपण बॅड न्यूजही म्हणूयात. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अजूनही पाणी विहिरी नदी कोरडे पडलेत, अशा शेतकऱ्यांना विनंती असेल की राज्यातला जो पाऊस आहे याला केरळमध्ये झालेल्या चक्रीवात परिस्थितीमुळे अडथळा आलेला आहे. जसे याच्याबद्दल आपण सतत कॉल रेकॉर्डिंगमध्ये बोलत असतो की मान्सून यायला जसे अडथळे असतात तसे जायला सुद्धा अडथळे असतात. तो अडथळा सक्सेस झालेला आहे, ज्याची पूर्वकल्पना आपण यांच्या Marathi Sanchar या चॅनलच्या माध्यमातून दिली होती, आपल्या लाईव्ह मधून दिली होती, तुमच्या पण लक्षात असेल झाले सर.
हो सर, नक्कीच.
तो अडथळा सक्सेस झाला आहे. त्यामुळे न्यूजमध्ये सुद्धा बातमी आली काल की मान्सून लांबणीवर आहे, परतीचा पाऊस प्रवास जो चालू होता तो सुद्धा आणखी लांबणीवर पडलेला आहे. त्यामुळे दिवाळीपर्यंत सुद्धा पावसाचा जोर राहणार आहे. आठ दिवसाला, चार दिवसाला असंच दक्षिण भारत, दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, मराठा विदर्भ असं करत करत तो व्याप्ती वाढवणार आहे. त्यामुळे कदाचित त्या राहिलेल्या पाण्याचा प्रश्न मिटेल, पण सतत पाऊस पडल्यामुळे कापूस सारख्या पिकाचं नुकसानीसाठी सुद्धा इथे वातावरण तशा प्रकारे दिसत आहे. त्यामुळे आपण यासाठी थोडं सज्ज पद्धतीनं काम करणार आहोत. थोडंसं बाहेर राज्यामध्ये काम करत असताना थोडं दुर्लक्ष करून महाराष्ट्राचाही विचार करणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कोणत्या टप्प्यामध्ये आपल्याला कापूस वेचून घ्यायचा आहे, कोणत्या टप्प्यामध्ये ही राहिलेली सोयाबीन दहा बारा तारखेपर्यंत काही जणांची आहे ती काढून घ्यायची, याबद्दल देखील मार्गदर्शन करता येईल. काही प्रमुख प्रश्न असतील तर सर तुमचे तुम्ही मांडू शकता.
हा सर, माझा एक प्रमुख प्रश्न असा आहे की विदर्भात आज आज काही पाऊस राहील का? म्हणजे विदर्भात जसं तुम्ही सांगितलंय की सोलापूर पाऊस राहील आणि मराठवाड्यात देखील काही भागात मजल मारू शकतोय, तर विदर्भात पाऊस राहील का?
हम्म. हम्म. विदर्भात जे काही चंद्रपूर जिल्हा आहे इकडनं छत्तीसगड मार्गे एक लेअर येणार आहे, म्हणजे बाउंड्री लगतच्या भागात मोठी कंडिशन नाहीये. आणि सरळ सरळ अहमदनगर, नागपूर, चंद्रपूर सॉरी अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, अकोला, वाशिम, त्याचबरोबर बुलढाण्याचे सर्व तालुके यांना जास्त प्रमाणात पाऊस नाही आणि घाबरायचं बिलकुल कारण नाही आहे.
हा म्हणजे
पण जे जाफराबाद साईडकडनं एक लेअर बनणार आहे त्याच्यामुळे थोडंसं मोताळा
हा
परिसर असेल या भागांनी झाकून ठेवायचं, नुकसान करणारा हा पाऊस नाही. आणि जे काही होणार आहे, जे पाऊस मुसळधार जो पडणार आहे तो इकडे दक्षिण महाराष्ट्रामध्ये जास्त त्याचा धुमाकूळ आहे, कारण की कर्नाटक पूर्णपणे पावसाच्या रडारवरती आजपासून सुरू होते, सलग आठ दिवसांना पाऊस आहे. त्यामुळे हे जे जवळचे जिल्हे आहेत त्यांना थोडंसं अलर्ट राहील. इकडे तेलंगणाला पाऊस जास्त असल्यामुळे नांदेड पट्टा, यवतमाळ पट्टा अलर्टवरती राहावा लागणार आहे. फक्त हे जे काय आहेत कानेकोपरे यांना थोडीशी घाबरगुंडी आहे. आणि आता बाकीच्या मराठवाड्यासाठी मराठवाड्यासाठी सुद्धा एवढा काही मोठा धोका नाही. जो काही विदर्भाच्या बाउंड्री लगतचा भाग हिंगोली असेल, जिंतूर मंठा परिसर जो काय असेल तो भाग. आणि आजची रेट सांभाळा, उद्यापासून पुन्हा हा जोर कमी कमी होते चार दिवसांना चार दिवसासाठी. त्यामुळे मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र यांनाच थोडी जास्ती राहील कर्नाटकचा पाऊस ओसरेपर्यंत, कारण की वातावरण हे लो प्रेशरचं आहे, अरबी समुद्रातल्या बनलेल्या चक्रीवात परिस्थितीचं आहे आणि याने एक तर चांगलंही म्हणता येत नाही आणि वाईटही म्हणता येत नाही. याने हा पाऊस लांबवलेला आहे. पंधरा तारखेच्या नंतर सुद्धा पाऊस येण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे दिवाळीपर्यंत हा वातावरण खराब राहू शकतं आणि कापसासाठी मात्र आपली जोखीम आहे. एवढं सोन्यासारखं पीक आलेलं आहे, याला घाब न घाबरता आपल्याला या टप्प्याटप्प्याने कामं करायची आहेत.
हा सर, शेतकरी आपला अंदाज घेतच राहणार आहे. म्हणजे यामुळे ज्याही शेतकऱ्यांचे नुकसान वाचले त्या शेतकऱ्यांनी आपल्याला नक्की कमेंट करा. अगोदर एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसला पाऊस झाला होता आहे, तर आपल्यामुळे अनेक ज्यांचेही नुकसान वाचले असेल त्यांनी आपल्याला कमेंटमध्ये सांगा, कारण की आपला जो अंदाज आहे तो नक्कीच शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरत आहे. आणि
आणि याच्यामध्ये एक गोष्ट खूप चांगली झाली आहे, नवरात्र नवरात्र उत्सवामध्ये जे आपण त्याची व्याप्ती सांगणार होतो अठ्ठावीस तारखेला तीस तारखेला, ती सांगितली सुद्धा आहे की हा पाऊस जो आहे तो दक्षिण महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये सरकल्यामुळे हा जो धुमाकूळ घालणार आहे आजपासून कर्नाटकच्या सर्व जिल्ह्यांना, तो धुमाकूळ महाराष्ट्राला वाचला आहे.
मान्य आहे वैजापूर सारख्या काही ठिकाणी चिखलीमध्ये काही गाव आहे त्यांना पिण्याच्या पाण्याचा अजूनही प्रश्न भासवतोय, जालन्यामध्येही काही गाव आहेत, पण तो येणाऱ्या काळामध्ये तोही पूर्णपणे यशस्वी होण्याच्या मार्गावरती आहे, त्यामुळे काळजी करू नका. पण तो जो टप्पा होता मेन सोयाबीनचा तो आता सुरक्षित पद्धतीने निघणार आहे. फक्त सांभाळायचा आहे दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या ज्या काही लातूर, नांदेड परिसर असेल, धाराशिव पट्टाबीड परिसर असेल या भागातल्या शेतकऱ्यांना. आणि सगळ्यात मोठा पॉईंट असा आहे की पाऊस गेलेला नाहीये, पाऊस जवळपास पंधरा तारखेपर्यंत जाणारही नाहीये, त्यामुळे धास्ती पुढेही आहे. पण हे काम करत असताना यांची कामावर असेल त्यांनी कापसाकडे देखील वळा. पाऊस पडल्यानंतर कापूस खराब होणार नाही, पण फुटलेला कापूस खराब होण्याचे चान्सेस सगळ्या शेतकऱ्यांना माहिती जास्त असतात. त्यामुळे येणाऱ्या टप्प्याटप्प्याने सुद्धा आपण याची प्रेडिक्शन शक्य अशाच प्रकारे सक्सेसफुली देत राहणार आहोत. आणि तुम्हालाही माहिती आहे, सगळ्या शेतकऱ्यांनी आपला व्हिडिओ सगळं व्यवस्थित पाहिलेला आहे की जसं पावसाला येताना अडथळे असतात तसे जाताना अडथळे येऊ शकतात आणि तो देखील सक्सेसफुली झालेला आहे. तो अडथळा देखील लांबणीच्या मार्गावरती पडे आहे. न्यूज सोशल मीडियावर नुकसान करेल का, वादळी आहे का, पाणी पुन्हा वाढेल का, काही अडचणी आहे का, पेरणी लांबेल का, बरं हरभरा पेरायचं तर ह्या गरमीमध्ये कोणी पेरत नाहीये. ज्वारी पेरण्यासाठी वातावरण चांगलं आहे का, तर ज्वारी पेरण्या शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे, तुम्ही ज्वारी बिनधास्त पेरा. हलक्या रानावरती तर लवकर पेरा, कारण की ओल जे आहे पुन्हा आठ नंतर पाऊस पडला एवढं काही नुकसान होत नाहीये, त्यामुळे पेरू शकता. पण हरभरा पिकाची जोखीम ही तुम्हाला येणाऱ्या चार
हॅलो.
हा बोला ना.
हां सर, आवाज थोडा गुंतलाय मधात, त्यामुळे थोडंसं मधात बोललोय.
हम्म हम्म चालेल.
हां सर. हां सर, म्हणजे शेतकऱ्यांना आज एवढी काळजी घेणं आवश्यक आहे की आज ज्याही भागात पाऊस सांगितलेला आहे आपल्या तोडकर सरांनी, त्या शेतकऱ्यांनी आज काळजी घ्यावी. आपली सोयाबीन सोंगून, सोयाबीन असेल किंवा इतर कोणतंही पीक असेल ते झाकून ठेवावे.
हम्म हम्म.
हां, म्हणजे आज जो इशारा दिलेला आहे त्या जिल्ह्याने आज म्हणजे नक्कीच सांभाळून राहावे. आणि सर आपल्याला नक्कीच हरभरा असो, पुढील पिकांच्या रब्बी हंगामातील पिकांचं देखील नुकसान वाचणं म्हणजे वातावरण कसं राहील याबाबत आपल्याला तोडकर सर पुढेही माहिती देणार आहेत. त्यामुळे आपले चॅनलवर अनेक व्हिडिओ म्हणजे लोक पाहत आहे, लोक सर्च करत आहे. आपल्या चॅनलवर रोज वीस हजार, पंचवीस हजार, कधी तीस हजार, कधी चाळीस, कधी पन्नास हजार लोकांपर्यंत आपला व्हिडिओ जात असतोय. म्हणजे आपल्या तोडकर सरावर लोक एवढे विश्वास ठेवत आहे.
हम्म.
यावर्षी एवढा प-, प्रचंड प्रमाणात त्यांच्यावर विश्वास वाढलेला आहे. हा विश्वास तोडकर सर अजून देखील आपल्यासाठी खूप मेहनत घेणार आहे, खूप काही करणार आहे. आपला जो वेळ आहे तो ते अनेक कामे करून आपल्याला इकडे हवामान अंदाज सांगत आहे. अनेक फोन येतात त्यांना, तरी देखील आपला एक कॉल घेतात, म्हणजे ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि अंदाज देत आहेत. त्यांना एकच काम नाही, त्यांना शेतीचंही काम आहे. हवामान अंदाज देणं म्हणजे त्याचा अभ्यास करून नंतर अंदाज देतात. त्यानंतर अनेकांचे फोन घेतात, शेतकऱ्यांचे फोन येतात, आमचे रेकॉर्डिंगचे फोन येत आहेत, तरी देखील तोडकर सर कधी आम्हाला नाही म्हणत नाही. आणि आज देखील ते कामात असून सुद्धा त्यांनी आपल्याला अंदाज दिलेला आहे. त्यांचा हा अंदाज आपला शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त जायला हवा. त्यासाठी प्रत्येकाने शेतकऱ्यांनी एक का हो, एका शेतकऱ्याला का हो नक्की शेअर करावा.
नक्कीच, धन्यवाद सर, खूप चांगली माहिती दिली, शेतकऱ्यांना इन्फॉर्मेशन दिली त्याबद्दल धन्यवाद.
हा सर, शेतकऱ्यांना ते बॅकग्राऊंड पण सांगणं महत्त्वाचं आहे, कारण की नुसतं अंदाज देणं हे बोलणं खूप सोपं असतंय, परंतु यासाठी किती अभ्यास करावा लागतो या शेतकऱ्यांना. म्हणजे असं नाही म्हणायचं की शेतकऱ्यांना दोष देतोय, त्यांना माहिती नाही, म्हणजे एवढा वेळ आणि प्रत्येक कमेंटना उत्तर देणं अश- अशक्य आहे, म्हणजे एवढा वेळ देणं. हां, नक्की सर, एक अमूल्य वेळ दिल्याबद्दल नक्कीच धन्यवाद सर.
चालेल, चांगली माहिती.